नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SK nursing education या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तो विद्यार्थी मित्रांनो, एक जे सार्वजनिक आरोग्य विभागाची एक्झाम झाली होती वेगवेगळ्या संवर्गासाठी, त्यामध्ये नर्सिंग संवर्ग होता, त्याचबरोबर आणखी वेगवेगळे जे संवर्ग होते, नळ कारागीर असतील, भौतिक उपचार तज्ज्ञ असतील, OT technician असतील, डायलिसिस टेक्निशियन असतील, असे वेगवेगळे भरपूर सारी पदं होते. त्याच्यासाठी जी एक्झाम झाली होती 1 डिसेंबर 2023 रोजी, त्याबद्दलची ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता सध्या आपण आहोत महाराष्ट्र शासनाचा जो सार्वजनिक आरोग्य विभाग आहे त्याची जी साईट आहे arogyamaharashtra.government.in ह्या साईटवर आपण या ठिकाणी आता सध्या आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट असे आहे की जी एक्झाम झाली होती 1 डिसेंबर 2023 रोजी, त्याचा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे. ते सगळे जे केडर्स आहेत, सगळे जे वेगवेगळे पदं होते त्याचे संपूर्ण पदाचे त्या ठिकाणी रिझल्ट लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही या संकेतस्थळावर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग सरळ सेवा भरती परीक्षा गट क संवर्गातील नळ कारागीर पदाची गुणपत्रिका, त्याचबरोबर सार्वजनिक विभाग सरळ सेवा भरती गट क संवर्गातील भौतिक उपचार तज्ज्ञ पदाची पत्रिका, त्याचबरोबर औषध निर्माता अधिकारी जो आहेत त्यांची रिझल्ट लागलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील गट शस्त्रक्रिया कारागार जो आहे त्यांचे लागलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता 25 ते 30 जे वेगवेगळे संवर्गासाठी एक्झाम झालेली होती त्या संपूर्ण यांची गुणपत्रिका म्हणजेच रिझल्ट त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सरळ याच्यावर वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी जे नोकरीविषयक संधी म्हणून एक पहिलाच जे ऑप्शन येणार आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा जो प्रिफेस आहे त्या ठिकाणी दिसेल आणि त्या नोकरीविषयक संधीखाली हे वेगवेगळ्या पदाची त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट लागलेला दिसणार आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, त्याचबरोबर मोल्ड रूम तंत्रज्ञ, निम्नलेखी लघुलेखक, निम्न, त्याच्यानंतर गट क संवर्गातील ग्रंथपाल, वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, त्याचबरोबर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक HMR, त्याचबरोबर कनिष्ठ आवेक्षक, ग्रहण आणि वस्त्रपाल, त्याचबरोबर हिस्टोपॅथ तंत्रज्ञ, उच्च श्रेणी लघु लेखक, त्याचबरोबर आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, त्याचबरोबर कार्यदर्शक, वीजतंत्री मंडळ, त्याचबरोबर ECG तंत्रज्ञ, वेगवेगळ्या संवर्गातले, त्याच्यानंतर संवर्ग वाहन चालक पदाचे, आहारतज्ञ पदाची, डायलिसिस पुन्हा दंतयांत्रिकी, दंत आरोग्यसेवक, त्याच्यानंतर समुपदेशक, समुपदेष्टाता, त्याच्यानंतर रासायनिक सहाय्यक, सुतार पदाची, वैज्ञानिक अधिकारी पदाची रक्तपेढीतील, त्याचबरोबर अणुजीव सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ, पुन्हा गट क ड संवर्गातील पदाची यादी क्रमांक 3, त्याच्यानंतर गट क्रमांक पदाची यादी क्रमांक 2, गट ड संवर्गातील पदाची गुणपत्रिका यादी क्रमांक 1, म्हणजे अशा ह्या 3 गट डच्या देखील त्या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. त्याचबरोबर अकुशल कारागीर परिवहन, त्याचबरोबर कुशल कारागीर, नियमित क्षेत्र कर्मचारी, पुन्हा नियमित क्षेत्र कर्मचारी सर्वसाधारण, पुन्हा क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी, क्षकिरण सहाय्यक पदाची, गट क संवर्गातील वार्डन पदाची, त्याचबरोबर दूरध्वनी चालक, संवर्गातील तंत्रज्ञ HMAR, पुन्हा संवर्गातील शिंपी, भंडारणी वस्त्रपाल, लघुटंक लेखक सांख्यिकी, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अधिपरिचारिका खाजगी पदाची गुणपत्रिका आणि सार्वजनिक आरोग्य विभाग, त्याचबरोबर अधिपरिचारिका शासकीय, म्हणजे या ठिकाणी शासकीय जे महाविद्यालयातून जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना 50% जागा आणि बाकीचे जे प्रायव्हेट महाविद्यालयातून जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 50% जागा अशा डिवायडेशन आहे. तर त्यांची देखील सेपरेट सेपरेट या ठिकाणी अधिपरिचारिका म्हणजे नर्सिंगची त्या ठिकाणी यादी लागलेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य सेवा भरती परीक्षा गट क संवर्गातील समाजसेवा अधीक्षक यांची देखील लागलेली आहेत. असे हे जे सगळे संवर्ग आहेत त्याची त्या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. तर रिझल्ट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्याच्यावर जाऊन डायरेक्टली तुम्हाला हा जो सार्वजनिक आरोग्य विभाग सरळ सेवा भरती गट क संवर्गातील अधिपरिचारिका खाजगी पदाची गुणपत्रिका, त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्य विभाग सरळ सेवा भरती परीक्षा गट क संवर्गातील अधिपरिचारिका शासकीय पदाची गुणपत्रिका यावर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती जी PDF आहे डाउनलोड होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ह्यामध्ये जे सगळे तुमचे महाराष्ट्रामध्ये जे सगळे वेगवेगळे विभाग आहेत, डेप्युटी डायरेक्टरचे विभाग आहेत, त्यांच्या सर्वांची मिळून ही एकत्रित लिस्ट त्या ठिकाणी लागलेली आहे. तर तुम्ही कोणत्या विभागातून फॉर्म भरला आहे त्याची जी लिस्ट आहे किंवा त्याची जी गुणपत्रिका आहे, रिझल्ट आहे तो त्या ठिकाणी सेपरेट लागेल. परंतु सध्या ह्या जो पूर्ण महाराष्ट्राचा रिझल्ट या ठिकाणी एकत्रित लावण्यात आलेला आहे सगळ्या विभागाचा. ही एक महत्त्वाची या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या SK nursing education चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक, शेअर आणि शेअर देखील त्या ठिकाणी करा. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंट, त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंटचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतील, त्याची जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या साईटवर वेगवेगळे 300पेक्षा जास्त, 300 ते 400 मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे इम्पॉर्टंट आहेत परीक्षेच्या दृष्टीने विथ एक्सप्लेनेशन आपण त्या ठिकाणी समजावून सांगितलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता व त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी देखील लिंक दिलेली आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, परत भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.